आई माऊलीचा
सूरज गोलीगतचा मावस भाऊ.
अरे भाई,
मार्केट गाजवायला आणि पुरीला लाजवायला फक्त सूरज चव्हाणच्या नजरेत दम आहे. तक लाजली तर खासली सगळ्यांच्या वरती. कसं गोलीगत लाला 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 लाला.
कडक बाबा, कडक कडक. यस की आर क्यू झेड क्यू भाई, मस्त टाकणार शंभर टक्के शंभर टक्के. नाही, आम्ही ओटी नेली ना, तर आमचं नारळ घेतलं ताई, त्यांचं देवीचं नारळ आम्हाला दिलं. सूरज चव्हाण यांच्या नात्यामध्ये आहे ना, त्याला भेटून एक नंबर वाटला भाई. बिग बॉस सूरज चव्हाण जिंकणार.
लाजवायला आणि पुरीला लाजवायला फक्त सूरज चव्हाणच्या नजरेत दम आहे. तक लाजली तर खासली सगळ्यांच्या वरती. कसं गोलीगत लाला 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 लाला.
मस्त.
आई राणी तुला मैं प्यार करसू, अरे darling I love you.
So नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता पिवळा कपडा घातला, तुम्हाला समजलं असेल देखील. आज ना नवरात्रीमध्ये पहिला दिवस, म्हणजे आज पहिली माळ देखील, म्हणून चाललो आम्ही एकविराचं दर्शन घेण्यासाठी. पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी चाललो आम्ही एकविरीला. आणि आमचा अचानक आणि भयानक प्लॅन झाला. अचानक आणि भयानक प्लॅन,
अचानक बहीण कामावली उचलून आणले बघ.
अचानक. आपल्यासोबत मामू पण आहे देखील. सबस्क्राईब करो, सबस्क्राईब करो, लाईक करो, बोलो कुछ, लाईक करो. अरे बोला, लाईक करा.
अरे काय लाईक करू मम्मी, लाईक करे Like.
अरे लाईक करो, बोलो यार, हमारे चॅनल को लाईक करो. Okay, thank you. कारण की मी झोपलेलो, पाच वाजलेलं, बाहेरनं फोन केला मला का बोलतो कुठं आहेस बरं, झोपले हो, तर बोलतो एक वेळ जायचंय. तर अचानक आमचा प्लॅन झाला, चला जाऊया. ते आज पहिली माल आणि पहिलीच माल झालं एकविरीला. आणि कलर पण मस्त घातले पिवळा पिवळा, कारण की आजचा पिवळा कलर आहे ना, पिवळा कलर म्हणून घातले.
पिवला पिवला बायकांसारखं पिवला घालून आले.
बायकांसारखा ना बाई, एकविराईची श्रद्धा काय बोलतात ना,
श्रद्धा ना हे बायका कलर घेलतात.
असं काहीच नाही यार. तुम्हाला असं वाटेल, कोणाला जर वाटत असेल ना असं बायकांसारखं सोला आहेत, तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. असं काय नाही. चला आता निघतोय.
कमेंट नाही आला, नुसतं निबंध लिहून पाठव आता दुसरा काही.
आणि आजचा प्लॅनचा पूर्ण श्रेय बाय पाटील देईन मी. बाय पाटील, बाय पाटीलचा प्लॅन आहे. म्हणजे पाचला प्लॅन झाला आमचा ना, साडेपाचला मी घराशी निघालो.
हे काय बोलतो?
सॉरी सॉरी साडेपाचचा प्लॅन झाला ना, सहा वाजता घराशी निघालो. आता निघता निघता थोडा वेळ झाला आम्हाला. जमलाय गो सारा कोळीवाडा तुझे बचीचा दिसा.
कोलीवाडा आवशे मावशेचा यो दिसायला
मामू चलो, जय एकविरा, चलो चलो, बाय करो बाय.
Bye bye.
अरे यार अच्छा है मामू, हमको अच्छे मिला और अच्छे से हमारी शुरुआत है.
भेट देऊनची माहेर घराला पालखी निघाली कारले डोंगराला.
आणि सीएनजी टाकले कारले डोंगराला. नाही रे, तो काहीतरी सॉंग आहे बघ ना, हँडसम दिसतो भाई, कडक ना, कडक ड्रेसिंग, एक नंबर, भारी वाटतं.
चांगला दिसतो ते.
मी नाही आम्ही हा आ भाई, मी मी केस नाही कापलं.
आम्ही केस नाही केपला त्या बघ ना भूतार का आणल्यान.
सोया कधी केस कापत, उद्या जायचं केस कापायला, उद्या जाऊ.
उद्या उद्या.
आणि चला आता चाललोय. आणि अंधार झालं खूप, कारण की आमचा साडेपाचला प्लॅन झालता, सहा वाजता निघालो. आणि इथे येते येते पिसरवले येते येते सात वाजले. काय किती वाजले भाई आता? सात वाजले ना. आता जस्ट चेंज टाकले आणि आता निघालो.
तर आता आपण घाटामध्ये पोहोचलेलो आहे. बघा नुसत्या लाईटी झगमग झगमग.
काय नुसतं लाइटिंग इकडे घाटामध्ये पोहोचलोय आता, नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक बुके टेंगुळ. चला आता पोहोचतोय. आणि
बाई
बाई, पागल झालाय का?
बाई ए हा बाई बिग बॉस.
तो भारी आहे बाई.
गाईज आता पोहोचलोय. ट्रॅफिक बघा खालती, रास म्हणजे रास ट्रॅफिक झाली इकडं. आणि जास्त करून ट्रॅफिक ना यांच्यामुळे झाले, यांच्यामुळे तुम्ही समजू शकता. आणि आम्ही डायरेक्ट आता वरती चाललोय, कारण की खालती दर्शन घ्यायचं तर पायथ्या दर्शन तो आम्ही आल्यावर घेऊ, कारण की खूप जास्त गर्दी नाही इकडे. बघा गाडीवरती चाललो आम्ही घेऊन, एवढी ट्रॅफिक विचारून सोय नाही म्हणून चाललो वरती. आधी वरती चाललो दर्शनाला, नंतर येऊ खालती. आणि आमचा प्लॅन थोडा चेंज झाला, आम्ही वरती जाणार तर गाडी घेऊन, आता आम्ही गाडी खालती आणली, कारण की वरती पार्किंगला जागा नाही.
पण वरती जाव मग चप्पल तर काढून दे.
इकडे जायचं आपल्याला. हो चप्पल काढू यार, चप्पल सर्वात महत्वाची.
ए आता माझा काढा.
आता दर्शन घेतलं आणि इकडे सर्व पिवले पिवले झाले सर्व ना सोया. आज थांब ना थांब ना जरा, आम्ही चाललो आता वरती रिक्षाला, कारण की वरती आम्हाला गाडी नेऊन देतच नाही, काय माहित का.
बायकांचा कलर घेतले डायरेक्ट फिरवला अर्ध्यांशी
डायरेक्ट म्हणजे गेलो वरती पोलीस मामा होते खालती, जे दादाचं बोलले आम्हाला गाडी नेऊ नका, तरी आम्ही गाडी नेली. आणि नंतर आपल्याला भेटले पोलीस मामा, पोलीस मामाच्या पुढे काय बोलू शकतं का.
नेली ना फिरवला.
आता आपल्या रिक्षाने मामा भेटले, त्यांच्यासोबत चाललो आम्ही वरती. आणि आपले बायवाडील स्वयं आणि आकाश दादा. चला आकाश दादा, कप माझा कपडा.
नक्कीच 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 नक्कीच.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
सो आम्ही आता गड चढायला स्टार्ट केले आणि आपल्यासोबत स्वयं पाटील आणि भाई आमचा एकदम अतिशय अतिशय स्पीडनी लय पुढे गेले, कारण की आम्हाला मामाने एवढे स्पीडने पोहोचवले ना, त्याची रिक्षा कुठं होती चढायला, <laughs> कारण की बाहेर पडेल बाहेर पडेल ना आपल्यासोबत, तरी काय नाही.
पायाला लय स्टॅमिना आले आज, लय पुरं गेले. फायनली
आणि एक थोडीशी पनवती झाली आपल्यासोबत, माझा फोन पडला, कारण की आम्ही चढ काय नाही झाला, आम्ही चढत होतो ना, तर माझा फोन रिक्षा हातात होता, रिक्षाहून खालती पडला.
झाले. नाही ना काय नाही आला, काय नाही झाला, काय नाही झाला, काय नाही आला.
नशीब कोणती गाडी वगैरे आली नाही, तर मोबाईलचा चुरा झाला असता माझ्या. सो आता स्वयंनी पण नवीन चॅनल ओपन केलं, इकडे बघा ब्लॉग्सची टेक, नवीन ब्लॉगर स्वयं पाडेल. या स्वयं पाडेल आहेत ना गाईज, गर्दी आहे थोडीशी आहे ते
भाई आपला नवीन फॅन भेटले. वरती गर्दी नाही वाटत जास्त, आता सगळी जण उतरत चालल्यात ना, आपण आता चढायचं चालू केले. आपल्यासोबत आहे स्काय भाई, आपला नवीन चॅनल आहे आपला, याला डायरेक्ट टच द्या,
नक्कीच. अरे ब्लॉगच माझा आहे ना. गाईज नवीन चॅनल याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा फक्त. चॅनल अजून खोलला ना.
चॅनल थोडंसं नवीन आहे म्हणून थोडंसं फंबल होऊ शकतो आमचं चॅनल, तरी काय नाही.
हा हे बघ बाबू,
आपला बाबू आपला बाबू
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
न्यू ब्लॉगर आणि न्यू फॅन. भाई कुठला तू, कुठला कुठला नंदा ते कुठं आली?
नंदादेवीचा, नंदादेवी
कुठून?
बारामती आहे तिकडे.
अरे मा बारामती,
बारा तेवढे लांबून आले तू, बारामतीशी आले भाई, मस्त मस्त.
बारामतीशी आपला बैल बैल आहे का मग तुमचा?
<laughs>
नाही.
का रे बाबा
आमचं भाईपाडी थोडंसं दमलंय, थोडं खूप दमलंय, बघूया कसं सीन होतं.
थोडा ना जाम.
सोनियाचा हार ग.
की जय.
आईच्या स्वर्गामध्ये आलोय, गाभाऱ्यामध्ये, स्वर्गामध्ये, आईच्या गाभाऱ्यामध्ये.
तर बघ ना का
गाईच केजू आहे थोडंसं जर कमी वाटतं की
थोडासा ना रे, आपण आलोय रात्री.
रात्री अरे बरंच ना.
अरे वा,
आपले दादाचं वगैरे, दादा का मामा?
मस्त एकदम. अ- अरे बाबा काय बोलतो ते, तू आला नाही, आला नाही तू?
मामा देखील आले त्यांच्या फ्रेंड सोबत. दर्शन घेतलं का? आम्हाला दर्शन भेटेल?
एकदम पाच मिनिटांत दर्शन भेटेल, लवकर जा आणि लवकर या, ठीक आहे?
नक्कीच नक्कीच. तुम्ही कधी आलते?
आम्हाला पाच मिनिटं. अरे मा मा भाऊ चाले बघ.
नक्कीच नक्कीच. अरे बाय पाटील आणि आपले मामा, मामा परिवार, दादा वगैरे होते. नक्की. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आये
आयलो आई माऊलीचा उदो उदो. चला आता आलो गाभाऱ्यामध्ये, बघूया किती गर्दी आहे. जास्त गर्दी नाही, थोडीशी गर्दी आहे. तर ठीक आहे ना, आम्ही रात्रीचे नऊ वाजता आलो, नऊ का साडेनऊ आले. सो आता खूप सुंदर असं दर्शन भेटलं आम्हाला, कारण की आता हां व्हिडिओ करायला भेटलं नाही, कारण की नवरात्रीमध्ये त्यांनी सांगितले फोटो वगैरे काढू नका.
दर्शन भेटला पण व्हिडिओ ना करायला भेट.
तसं केलं तर आपले फोटो वगैरे काढून देतात एनी टाईम, पण आज कारण की त्यांचं बी समजू शकतो. इकडे बघा आरडा ओरडा. आणि काय माहिती काय सांगत होता तू, तसं केलं तर साडेआठला बंद होणार होता, पण आता नवरात्रीमध्ये दहापर्यंत ओपन आहे, साडे दहापर्यंत. म्हणजे तुम्ही जर कधी आले ना आता नवरात्रीमध्ये नऊ दिवस, तर फक्त साडे दहापर्यंत का दहापर्यंत, कितीपर्यंत?
आरामात या.
सोबत दादा वगैरे होते देखील. दादा तुम्ही इथलेच का?
मी ॲक्च्युली नवीन चव्हाण उरणमध्ये आहे, सेवेसाठी येतो इथं.
ओके, समज म्हणजे सेवा उरमच आहे. ओके ओके, चांगली गोष्ट आहे. कधीपासून आहेच?
आपलं इथं मला जातं आता कालपासून आणले, आता ते फुलांची पण सजावट चालू आहे आमचे फुलांची झाली का.
ओके ओके, सजू म्हणजे सजावट वगैरे करण्यासाठी.
मी उरण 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 आहे.
आणि दादाला भेटून भारी वाटलं, दादा सेवेसाठी आले आणि एक नंबर दादा भेटून भारी वाटला. अजून आम्ही नंतर दसऱ्या दिवशी येऊ, तेव्हा पण आम्हाला भेट आहेस का तू दसऱ्या दिवशी?
ओके. दसऱ्या दिवशी तीन दिवस इकडेच आहे मी.
होम कधी असतं?
होम आपला आहे बारा तारखेला दसऱ्या दिवशी, पण तो अकराला रात्री तीन वाजता.
अकरा रात्री भेटवतील ना?
सकाळी
रातचे ना, सकाळचे या.
सकाळी यायचा दादा, नक्कीच आलाय भेटू, ओळख द्या आम्हाला.
सकाळी
जय किरण. तुम्ही कुठला?
जय कर
हा पनवेलचं.
पनवेलचा का?
पनवेलचं मी
मी उरणचा, नवीन शवा.
जवळच.
हा पनवेल.
आपल्याला नवीन सबस्क्रायबर भेटले आपल्याला, दादा पण नक्कीच भेटून भारी वाटलं दादा, thank you.
सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा.
नक्कीच नक्कीच.
ब्लॉग असतात का तुमचं?
भाई तुझा ब्लॉग बघले ते.
हां ब्लॉग असतात, बघितले का? Thank you. आपण कुठले आलाय?
हो बघितलंय ते. आपण बारामती नाही का, दौंड बारामती साईड.
ओके ओके, दर्शन भेटलं ना?
नाही ज्योत आणायला आलोय.
ओके नक्कीच. आपले सर सर्व दादास वगैरे आहेत देखील, त्यांना भेटून एक नंबर वाटला. आणि तुमचं काय ज्योत वगैरे काय?
ज्योत रावणगाव,
रावणगाववरनं ज्योत आणायला बारामती बारामती.
रावणगाव
ओके ओके, म्हणजे ज्योत घेऊन काय, ज्योत इथे घेऊन येता का?
ज्योत घेऊन तिकडे जायची.
आता ज्योत घेऊन तिकडे जायचं.
म्हणजे तिकडे इथं हाणता इथनं पेटून तिकडे न्यायची?
हो
एक नक्कीच नक्कीच. किती तुमचे किती मेंबर आहेत? पोरा वगैरे टी शर्ट बारा तुमचे बरीच जण आलेत.
पन्नास साठ आहेत. आमचं नाव आहे ना स्वप्नील चव्हाण आहे, म्हणजे सूरज गोलीगतचा मावस भाऊ.
नक्कीच भेटून भारी वाटतं तुम्हाला. अरे भाई मस्त. S Q S Q R Q Z Q
खरं म्हण S Q R Q market गाजवायला पुरी लाजवायला फक्त सूरज चव्हाणच्या नजरेत आहे. कसं तकला असली तर खासली कसं सगळ्यांच्या हातवरती.
भाई नक्कीच नक्कीच नक्कीच. बिग बॉस फॅन भाई, बारामध्ये सूरज चव्हाण भेटून भारी वाटलं भाई, मस्त का. नक्कीच नक्कीच.
वन्स मोर, अजून एक डायलॉग.
एक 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 एक.
मार्केट गाजवायला आणि पुरीला लाजवायला फक्त सूरज चव्हाणच्या नजरेत दम आहे. तक लाजली तर खासली सगळ्यांच्या हातवरती. कसं गोलीगत ला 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 ला.
कडक कडक बाबा, कडक कडक.
हा
S Q R Q Z Q
हा
बाई वस्क टाकणार शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.
तुमचा इंस्टाचा आयडी असेल की लाजवायला आणि पुरीला लाजवायला फक्त सूरज चव्हाणच्या नजरेत दम आहे. तक लाजली तर खासली सगळ्यांच्या वरती. कसं गोली गत लाला ला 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 ला.
आई राणी तुला मैं प्यार करसू, अरे darling I love you.
तो आपल्याला आता आपले बारामतीचे दादास वगैरे भेटलेले, ते ते देखील भेटलेले, त्यांची देखील ज्योत होती, त्यांना भेटून एक नंबर वाटला.
मग ती धावत त्यांची जात ती आपल्या दिंडी तशी त्यांची आता त्यांची इथून धावत निघाल.
काय हा तशी म्हणजे त्याची त्यांचे आले, त्यांचे पन्नास मेंबर आहेत देखील. एक नंबर मजा आली. हे सर्व ते दादास आहेत देखील, बारामतीवरून इकडे आले ते.
ओके ना, रेडी. मैंने तो अपनी जान रखी थी तुम्हारी हथेली पर काजल, तुमने उसे मेहंदी से बदल दिया. अरे धड़कन छीनी थी तो उस पत्थर को दिल क्यों दिया? धोखा दिया तुमने मुझे, धोखा दिया.
आपलं बारामतीचा भाव भेटलेला सूरज चव्हाण यांचेच आहे तुमचं ना, सूरज चव्हाण भाई.
हा, त्यांचा आम्ही मावस भाऊ आहे.
हा सूरज चव्हाण यांच्या नात्यामध्ये आहे ना, त्याला भेटू एक नंबर वाटला भाई. बिग बॉस सूरज चव्हाण जिंकणार शंभर टक्के ना.
हा, मग काय, आपल्याला फुल सपोर्ट आहे त्यांचा.
रस्ता इकडे नाही भाऊ वाटतं, रस्ता इकडे नाही का? नक्कीच. भाऊ नाव काय? भाऊ नाव काय?
स्वप्नील चव्हाण.
स्वप्नील चव्हाण. भेटून भारी वाटला. सूरज चव्हाणचा नातेवाईक आहे. नक्कीच वापस एकदा भेटू आपण का?
हो,
नक्कीच एकवीरेला भेटू. वापस कधी येशील का इकडे तू?
फोन करा राव कधी पण फोन करा.
अरे भाई वास का, नक्कीच भेटू.
Big fan.
गुरुवार तुला आहे दादा, आम्हाला नाही.
ब्लॉगसाठी. सो आता मस्त दर्शन झालं आमचा आणि आम्हाला नारळ दिले ना बाया, नारळ दिले कारण की हा श्रीफळ म्हणजे नारळ आम्हाला मानाचं दिले कारण की हा काय काय
नारळ नारळ श्रीफळ श्रीफळ दिले, श्रीफळ
शंभर घेतले नारळाचं.
असं आहे का? ठीक आहे ठीक आहे. नाही आम्ही ओटी नेली ना, तर आमचं नारळ घेतलं त्याही ना, त्यांचं देवीचं नारळ आम्हाला दिलं एक नंबर. आणि घरात जाऊन आता चोई बनवता यायची, आता ते बनवत नाही मोदक बनवू मोदक.
मोदक.
आता नाही नऊ दिवस नऊ दिवसाचे विसर्जन झाल्यावर म्हणजे देवीचं विसर्जन झाल्यावर मानाचं ठेवतो, नऊ दिवस जपून ठेवतो मी, काळजासारखं काळज तळाच्या हाताप्रमाणे जपतो मी.
आता मानाचा ठेव जरा. हा, नंतर त्याला हातान फोडीन,
सो आता आम्ही निघालोय. हां हातान कापीन. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, जर आता नऊ दिवस तुम्ही जर कोणी येत ना दर्शन घेण्यासाठी तर साडेदहाच्या आत या, कारण की साडेदहाला बंद आपला हां साडेदहाला मंदिर बंद होतं, म्हणून तुम्हाला सांगतो.
डायरेक्ट बंद करणार.
सो लवकरात लवकर याचा प्रयत्न करा.
उद्या परवा या मस्त गरबा बिरबा चालू होणार आहे.
हां मस्त एक नंबर उद्यापासून. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सर्वांनी होमाला पण या, कारण की आम्ही पण येणार आहोत आणि होमाला आपण मस्त मजा करू, राडा करू, डान्स करू, मस्ती पण करू.
नक्कीच नक्कीच.
भाऊचा ज्योत घेऊन आलते, म्हणजे ज्योत घेऊन आलेत ते बारामतीवरून. आणि ज्योत काही हां सॉरी सॉरी जे ज्योत इथनं पेटवली आईच्या गाभाऱ्यामध्ये आणि इकडनं जाणार धावत ना, म्हणजे स्टॉप म्हणजे चालत नाही जाणार, हां पळणार आहेत म्हणजे धावणार आहेत.
जोत घेऊन आलेत ना आता इथून जोत घेऊन ते जातील. उद्या दोनशे किलोमीटर ते उद्या सकाळी पोहोचतील.
जशी म्हणजे आपली पालखी येते ना चाललं तीन दिवस, तसे यांचा मान असतो, पण तो धावत येतात ज्योत पेटून, म्हणजे हा धावत घेऊन जातात.
धावत धावत घेऊन जातात.
सॉरी, थोडंसं बोलण्यात गलती होऊ शकते, ते तुम्ही समजून घ्या, कारण की आप-, आपली माणसं आहेत.
नक्कीच नक्कीच, शंभर
नक्कीच नक्कीच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचं दर्शन एक नंबर झाला. फक्त अवघ्या दहा पाचच मिनिटं दर्शन झालं, कारण की कोणच नव्हतं, फक्त दोन तीन जण आतमध्ये होते गाभाऱ्यामध्ये.
एकदम मस्त फास्टेस्ट.
दर्शन भेटलं, एक नंबर वाटला. जर असंच असेल ना तर आपण आता एकवीरेला संध्याकाळी येत जाऊ.
नाही, संध्याकाळी पब्लिक मध्ये मजा येते कशाला
संध्याकाळी पब्लिक म्हणजे कशी थांब जरा, असते पब्लिक पुढे चालते, जर इथनं पाय सटकला खालती.
Direct fracture.
So चला बी चलते.
नऊ दिवस आता
बाय पाटील देखील पार्टी आहे आपल्यासोबत.
नक्कीच नक्कीच.
मग उतरायला चढायला थोडीशी आम्हाला टेक्निकल प्रॉब्लेम होते.
आता त्याला उतरायला प्रॉब्लेम ना, फक्त सरळ त्याचा.
काय आला डोक्यावर लागलं का तुझ्या?
अरे डोक्यावर बारीक पटका ना मिळाला त्याने.
चलो चलो चलते गाईज.